थांब, त्या माय त्या बापाची ठेवीच आहे माझ्याजवळ, बॅलन्स टाकून दे तुले. हा? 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 काय काय टाकून देऊ?
बॅलन्स.
बॅलन्स? लाडक्या बहिणीचे पैसे संपले काय? त्या मोबाईलवर बॅलन्स टाकून देऊ शंभळे. आ काय काय कापून राहिली मिरच्या? लाडक्या बहिणीचे पैसे असेल ना टाक ना बॅलन्स. मला काय टाकून मागतो नाही तर लाडक्या भावाला टाकून माग शंभळ्याले त्या. हा हेंगे ते पान कशी करते डोंबळ्या कुत्र्याची. जा बॅलन्स टाकून दे. काय पाहून राहिली वाघड तोंडे? जास्त नको पाहू. तुला वाटतं का मी भेतो तुले? हा तुला वाटतं का मी भेतो तुले? हा पाय नको लागू, पाय नको लागू, पाय नको लागू माया. बॅलन्स टाकून नाही भेटत दे. चल पाय नको लागू माया, पाय नको लागू, पाय नको लागू माया, पाय नको लागू, पाय नको लागू माया. बॅलन्स टाकून नाही देत. पाया नको लागू, ही नको करू.
तुमच्याच हातानं.
अरे पाय नको लागू माया. हा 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 पाय नको लागू.
नवऱ्याचा पाय लागला तर काय?
कायले बॅलन्स टाकून द्याले? हा मतलबी आहे तू, मतलबी तू त्या मतलबी त्या भाऊ. मार मार, मतलबी आहे. हा कामापुरता मामा कर्म चामा असा काहून होय. तुला वाटते का भेतो आम्ही? पाहू नको हेंगे. हा ना बाई. हा शंभळ्या तोंडाचे गाबाळे हेंगळे. हे नाही, हे चालणी जेव्हा बॅलन्स टाकून भेटत नाही. पाय दाब दाब.
पाय खराब आहे मले.
हा बॅलन्स टाकून पाहिजे. आरशात तोंड पाहून ये ना, जा ना त्या लाडक्या बाले मागणं. हा, संपले का पैसे? काय हाव ना? हा मार सायजी लातीनं मार, कुटाळ कोटा मार, एक काळी घे, एक मार बुदल्या. आपण दुसरी आई आणू. मार्केटात बम भेटते रविवारच्या दिवशी. तोंड काढले हेंगे. हा बॅलन्स टाकून पाहिजे. ठेवीच आहे माझ्यावर ती. काय हूं?
लाडक्या बहिणीचे पैसे किती?
लाडक्या बहिणीचे पैसे आण, संपले तर आण ना टाक.
तुम्हाला घेऊन गेली.
काय काय घेऊन दिले त्या मला?
कपडे.
कपडे दिले म्या. काय म्याने दिल्या काय तुला घेऊन? त्यात इनमे 10,000चे दिले घेऊन. म्या तर तुला 50 लाखाच्या घेऊन दिल्या. आ हेंगे. चला बाई तिथून दुधू. हा मग बाई, दूध पिता का बाई?
आम्ही टाकू ना.
बाई, बाई, दूध पिता ना बाई? हा, म्हशीचं दूध पिता का बाई? म्हशीचं या गाईचं पिता? म्हशीचं नको प्यात. म्हशीचं पिऊ नको, डोंबळी होऊन जाशील. गाईचं पेत जाय दूध. हा, म्हशीचं दूध नाही प्यायचं, काही होत त्यानं म्हशीचं दूध पिल्यानं. शी आहे, शी आहे बेटा. म्हशीचं नको पेत जाऊ, गाईचं पेत जाय.